◆ É tá é, é. पंचवीस टक्क्याची सवलत दिली होती असं सांगितलं परंतु सुद्धा एक्झॅक्ट पंचवीस टक्के दिली गेली नव्हती आम्ही आकडेवारी काढलेली आहे त्यांना सांगितलं आहे की ती एक्झॅक्ट पंचवीस टक्के करा आमची मागणी होती सर्व्हिस रोड हा व्यवस्थित होत नाही तोपर्यंत शंभर टक्के टोल माफ करावा परंतु त्यांनी कायद्यातल्या अडचणी आणि हा वरिष्ठ पातळीवर निर्णय घेणं अभिप्रेत असल्यामुळं त्यांच्या हातामध्ये नाही परंतु सकारात्मकरित्या पत्र त्यांनी दिलेलं आहे की हा निर्णय आम्ही पन्नास टक्क्यापर्यंत करण्याची भूमिका घेतो पंधरा दिवसात हे सर्विस रोड व्यवस्थित त्या ठिकाणी करतो त्याचबरोबर नेमात तरतूद होती वीस किलोमीटरच्या गावातल्या लोकांना पास देऊन सोडायची त्याची अंमलबजावणी नव्हती तोही त्रास वीस किलोमीटरमधल्या जवळजवळ तीस एक गावांना होत होता ते गाव टू गाव जाऊन त्यांना पास देण्याची व्यवस्था या ठिकाणी करा म्हणून अशा सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून आत्ता कोल्हापूर आणि कराड सातारा बाबतीत आम्ही या ठिकाणी पुढची दिशा नक्कीच पन्नास टक्के घेण्यासाठी या ठिका ठरव पुण्यामध्ये वेगळी परिस्थिती आहे माझं संग्राम तोपटेंशी बोलणं चालू आहे तिथलं आंदोलन अजून चालू आहे कारण की तिथली मागणी सहा लेन तिथं झालेलं आहे आणि म्हणून तिथली मागणी वेगळी आहे त्यांचं आंदोलन अजून चालू आहे त्याला आमचा पाठिंबाच आहे आणि अजून मी त्यांच्याशी बोलत राहून अधिकाऱ्यांशी बोलून तिथलाही मार्ग निघेल अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे किती दिवसाचे पन्नास टक्के करण्यासाठी त्यांनी ताबडतोब या ठिकाणी पन्नास टक्के पत्रव्यवहार करत असतील पुढील दिवसात पंधरा दिवसात रस्ते दुरुस्त करतो आणि हा पाठपुरावा ताबडतोब करतो आम्ही एक महिनाभरचा टाईम त्यांना देऊ कारण की हा प्रस्ताव इथून राज्य शासनाकडून जाणं पुढं जाणं की दिल्लीमध्ये जाणं याला महिनाभराचा टाईम आम्हाला द्यायला हरकत नाही महिनाभरात त्यांनी निर्णय घ्यावा अपेक्षा टक्के लोकांचा हा प्रश्न किमान आम्ही रस्त्यावर आणला नऊ वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत आम्ही ठाण मांडून त्या ठिकाणी होतो आणि किमान सरकारला जाग आली जे पंचवीस टक्क्याची सवलत होती त्यात सुद्धा दोन रुपये जास्तच होते आज सकाळपासून किमान या आंदोलनाच्या भीतीमुळं सगळ्यांना फ्री सोडण्यात आलं किमान तो फायदा सामान्य माणसाचा झाला आणि पुढे देखील तो फायदा होईल अशी आम्हाला खात्री आहे पंधरा दिवसाचा अल्टिमेट नाही मला वाटतं चौदा दिवसानंतर ठरवू कारण की पंधरा दिवस पूर्ण व्हायच्या आधी काय ते करतात ते ठरवू आपण आणि आंदोलन आमचं राहील साहेब या पंधरा दिवसांमध्ये टोल लागणार की नाही लागणार काय नाही नाही मी ऑलरेडी सांगितलं पंधरा दिवसात हे रस्ते दुरुस्त करणार आहेत आणि पन्नास टक्क्याचा प्रस्ताव पाठवणार आहे त्याला आम्ही महिन्याची मदत देतो त्यांनी महिन्याभरात तो मंजूर करा अशी आमची अपेक्षा आहे कारण की हे काम दोन वर्ष चालणार आहे सिक्स लेनिंगचं त्यामुळं हा पंचवीस टक्क्याची सवलतही सिक्स लेनचं काम पूर्ण होईपर्यंत कायद्यातली तरतूद तर आम्ही म्हणतोय ती पन्नास टक्के करा कारण की सिक्स लेनचं काम चालू होईपर्यंत करावे अशी आमची माहिती